मित्रांनो नमस्कार. सलगर गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल टॉप क्वालिटी 8शेळ्या आणि 2बोकड. हे पहा, 8 मधली ही पहिली शेळी पहा, बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस, लेंथ, हाईट सर्व काही टॉप मध्ये. 8 शेळ्या आहेत एकूण आणि 2 बोकड आहेत, ते पण शेवटी पाहणार आहोत आपण. ही दुसरी शेळी पहा, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. 8 मधल्या काही शेळ्या 4 दात झालेल्या आहेत, काही 6 दात आणि काही फ्रेश 8 दात. सर्व शेळ्या गाभण आहेत, 2 ते 2.5 महिने. शेळ्यांची उंची आहे 36, 37, 38 इंच. हे पहा, यानंतर ही एक शेळी पहा. 8 शेळ्या आणि 2 बोकडं आहेत, प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये. सलगर गोट फार्म, गाव म्हातारगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे 9689709007. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. टॉप क्वालिटीमध्ये 8 शेळ्या आणि 2 बोकडं आहेत. काही शेळ्या 4 दात, काही 6 दात, काही फ्रेश 8 दात. सर्व गाभण आहेत शेळ्या, 2 ते 2.5 महिने. उंची आहे 36, 37, 38 इंच. ही एक शेळी पहा, फुल क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत मित्रांनो. पंच फेस वगैरे पहा, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर वगैरे सर्व शेळ्याचं टॉप क्वालिटीमध्ये. आणि यानंतर हे पहा, हे 2 बोकड. यातला एक बोकड 3 महिन्याचा आहे, वजन 22 ते 25 किलोपर्यंत. आणि एक बोकड 4 महिन्याचा आहे, 25 ते 30 किलोपर्यंत वजन आहे. पाहू शकता बोकडाची पण क्वालिटी. एक बोकड 3 महिन्याचा, एक 4 महिन्याचा. तर नक्की संपर्क करा मित्रांनो, कुणाला खरेदी करायची असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. 8 शेळ्या आणि 2 बोकड आहेत. धन्यवाद.